नमस्कार मित्रांनो, दक्ष अँड फॅमिली व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दक्ष, ए बाळा, चल आता आपण आईस्क्रीम खाऊन घरी जाणार आहे. चला आता बस झालं, खूप झाली मस्ती आता, चला.
बघा, दक्षला आईस्क्रीम खायची आता. काय खायचं बाळा तुला? आईस्क्रीम खायची? कोणती? स्ट्रॉबेरी? ओके, स्ट्रॉबेरी खा हा.
बाळा, आपण तिकडे बसू, चल बाकावर बसून खाऊया आईस्क्रीम.
पडून जाईल ती खाली. थांब बेटा.
त्या बाजूला.
इकडे, इकडून ये बाळा, इकडून ये. इथं बस त्या बाजूला.
बघा दक्ष इतक्या थंडीत सुद्धा आईस्क्रीम खातोय. आता फायनली आम्ही आईस्क्रीम खाऊन घरी जाणार आहे. Thank you, bye bye.